नमस्कार. सोशल मीडियाचा वापर करून आपण आपल्याला हवं तसं करू शकतो, हे आता विंजे सरकार मोठ्या बाईंना समजावून सांगण्याचं काम करत असतात. मोठ्या बाई म्हणत असतात, अहो जावई, जे काही बोलताय ना ते मला अगदी पुराव्यानिशी सांगा, नेमका कसा वापर करायचा या सोशल मीडियाचा. त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, अहो सासूबाई, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही आता एखादा फोटो काढल्यानंतर तो फोटो जर तुम्ही सोशल मीडियावर टाकलात ना का काही क्षणातच अनेक लोक त्याला पाहू शकतात आणि एकदा का अनेक लोकांनी पाहिला तर त्यातल्या बऱ्याचशा लोकांना त्याला लाईकसुद्धा करता येतं आणि मग तो फोटो आणखीनच व्हायरल होतो. लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचलेला फोटो म्हणून त्याची गणना होते. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अहो जावई, जर असं असेल तर या सोशल मीडियाचा आपल्याला खास करून त्या इंदू आणि गोपाळचं नातं बदनाम करण्यासाठी वापर करून घेता येईल ना. त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, अगदी माझ्या मनातलं बोललात, मलाही अगदी तसंच वाटतं. या इंदू आणि गोपाळच्या नात्यामध्ये जो काही गोडवा होता ना तो काही आता शिल्लक राहिलेला नाहीये. पण आपण काय करायचं, या इंदू आणि गोपाळच्या नात्यामध्ये आधीचा गोडवा अजूनही शिल्लक आहे आणि ही इंदू आपल्या नवऱ्याबरोबर प्रतारणा करत आहे, त्याला फसवत आहे, असं चित्र निर्माण करायचं. लोकांपर्यंत आपण गोपाळ आणि इंदूच्या आधीच्या प्रेमाबद्दल अक्षरशः नको नको ते फोटो टाकून त्यांना असं बदनाम करायचं ना की या इंदूला अगदी जीवन नकोसं होईल. त्यावर आता विंजे सरकार एकदम बावटसारखं हसत असतात आणि म्हणत असतात, सासूबाई खरंच मानलं तुम्हाला, सोशल मीडियाबद्दल तुम्हाला मी सांगायच्या आधी काहीच माहिती नव्हतं, पण मी तुम्हाला थोडंफार काय सांगितलं, मग त्यानंतर तुम्ही तुमचं जे डोकं लढवलात मानलं पाहिजे. अहो सोशल मीडियाचा पुरेपूर वापर तर फक्त तुम्हीच करणार आहात, असं बोलून आता विंजे सरकारने मोठ्या बाईंना खुश करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि अशातच आता थेट मोठे बाई म्हणत असतात, जावई वाट कसली बघताय, आत्ताच्या आत्ता सोशल मीडियाचा करा वापर, करा व्हायरल. आणि अशातच आता इंदू गोपाळचे छान छान फोटो तर आधीच या जावयाने क्लिक करून ठेवलेले असतात, कारण त्याला हे काम करायचंच असतं. आणि अशातच आता काही फोटो सोशल मीडियावर #इंदू गोपाळ, एकमेकांवरचं प्रेम, लग्नाआधीचं प्रेम असं टाकत आता चांगलेच व्हायरल करण्यात आलेले असतात. गावात आता काही लोकांनी ते फोटो पाहिल्यावर एकच चर्चा रंगते, विठूच्या वाडीतील इंद्रायणी ही तर आता अधोक्षजची बायको आहे, मोठ्या बाईंची सून आहे, तरीही या गोपाळबरोबर अजूनही चांगलीच तिची रासलीला सुरू आहे असं आता गावात रंगलेलं चर्चेचं पात्र असतं. त्यावर लगेचच आता येता जाता व्यंकू महाराजांना जेव्हा कळतं की गावात एकच चर्चा आहे, ती म्हणजे इंदू आणि गोपाळच्या आधीच्या प्रेमाबद्दल. आता मात्र अधोक्षजबरोबर झालेलं लग्न हे पाहता इंदूने आधीचं सगळं काही विसरून जायला हवं असं आता व्यंकू महाराजांना वाटत असतं. वाड्यात आलेल्या व्यंकू महाराजांनी थेट किचनमध्ये येत इंदूला आवाज दिलेला असतो, इंदू. आणि अशातच इंदू म्हणत असते, आलात व्यंकू महाराज, बसा, तुम्हाला गरमागरम भाकर वाढते. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं ते भाकर बादी नंतर वाढ, अगं गावात काय चर्चा रंगली आहे. आणि हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंद्रायणीला म्हणजेच इंदूला कळत नसतं की व्यंकू महाराज कशाबद्दल बोलतायत. इकडे आपण पाहतोय आता थेट व्यंकू महाराजांनी इंदूला सगळं काही सांगितल्यावर इंदू म्हणत असते, थांबा मी आत्ता चेक करते. आणि मग इंदूने आपल्या मोबाईलवरील त्या सोशल मीडियावर आधार घेत सगळं काही पाहिलेलं असतं. आणि लगेचच आता ज्याने कोणी हे फोटो अपलोड केले त्याचं नाव वरती दिसल्यामुळे इंदू आता म्हणत असते, काळजी करू नका व्यंकू महाराज, आत्ताच्या आत्ता मी सगळं नीट करते. आणि अशातच आता किचनमधून बाहेर पडलेल्या व्यंकू महाराजांच्या समोरच आता अधोक्षज आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काका काका इंद्रायणी कुठं आहे? आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, ही काय किचनमध्ये आहे. आणि अशातच आता किचनमध्ये शिरलेला अधोक्षज म्हणत असतो, इंद्रायणी आत्ताच्या आत्ता चल, मी काय करतो फक्त बघ. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदूला नेमकं कळालेलं नसतं अधोक्षज एवढा का चिडलाय. आणि अशातच आता इंदूचा हात धरून अधोक्षजने थेट विंजे सरकारांकडे गेलेला असतो आणि म्हणत असतो, काय हो, काय करताय तुम्ही? तुम्हाला आत्तापर्यंत भाऊजी भाऊजी म्हणत आलो तर तुम्ही त्याचा गैरफायदा घेताय का? तुमची हिंमत कशी झाली माझ्या इंदूचा त्या गोपाळबरोबर फोटो व्हायरल करायची? त्यावर लगेचच आता विंजे सरकार म्हणत असतात, अहो अधोक्षज महाराज, मी काय बी नाही केलंय. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, तुम्ही एक विसरताय का, तुमच्यापेक्षा जास्त शिक्षण माझं झालंय. सोशल मीडियाचा वापर कसा करायचा ना हे मला चांगलंच कळतं. जो कोणी हे फोटो टाकतो ना सोशल मीडियावर त्याचंही नाव वरती दिसतं, कारण त्याचं त्यात अकाउंट असतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता विंजे सरकारांनी कपाळावर हात मारून घेतलेला असतो आणि ते स्वतःशी बोलत असतात, वाट लागली, नको तिथे शहाणपणा केला, का केलं मी असं, असं आता थेट विंजे सरकार म्हणत असतात. आणि त्याच वेळेला विंजे सरकारांची गचांडी धरत आता अधोक्षजने इंदूच्या पायावर टाकलेलं असतं आणि अधोक्षज म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोची माफी मागा.
आणि तिला एक विश्वास द्या की यापुढे तुम्ही असे उपद्रव करणार नाही. आणि अशातच आता तिथे आलेल्या मोठ्या बाईंनी आपल्या झुकलेल्या जावयाचं तोंड आता खाली पाहिलेलं असतं आणि ती लगेचच बोलत असते, जावई काय करताय तुम्ही हे? आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, आई गप्प बस, तुझ्या या जावयाने तुझ्या या सुनेचा अपमान केला आहे, तिचे नको नको ते फोटो व्हायरल केले आहेत, हिंमत कशी झाली या विंजेची? असं आता अधोक्षजने म्हटल्यावर थेट मोठ्या बाई म्हणत असतात, विसरतोयस का तू, तुझ्या मोठ्या ताईंचे मिस्टर आहेत ते, त्यांचा मान हा राखला गेलाच पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज म्हणत असतात, हे बघा वहिनी, त्यांचा मान हा राखला गेलाच पाहिजे, पण त्यांनी तसं वागलं पाहिजे. त्यांची हिंमत कशी झाली घरातल्या सुनेचे असे नको नको ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करून तिला बदनाम करण्याचा? त्यावर मात्र आता विंजे सरकार म्हणत असतात, हे काय मी एकट्यानं नाही केलंय, असं बोलून आता थेट मोठ्या बाईंनी विंजे सरकारना डोळे वटारून शांत राहण्याचा सल्ला दिलेला असतो. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, तू एकट्यानं नाही केलं, मग कोण आहे तुझ्याबरोबर? त्यावर लगेचच आता हा जो विंजे सरकार म्हणत असतो, म्हणजे मीच आहे, म्हणजे मी नाहीच आहे, असं करून आता मोठ्या बाईंच्या समोरच विंजे सरकारने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला असतो. थोडा वेळ इकडे असाच गेलेला असतो. शेवटी गोपाळला जेव्हा कळतं की सोशल मीडियावर आपले इंदूबरोबरचे फोटो व्हायरल झाले आहेत, तो खूपच खुश होतो आणि लगेचच आता तो वाड्यात आलेला असतो आणि वाड्यात म्हणत असतो, काय मग इंद्रायणी, आजचा दिवस कसा गेला? त्यावर लगेचच आपण पाहतोय घरातले आता सगळेच या गोपाळच्या विरोधात जातात आणि लगेचच गोपाळला म्हणत असतात, जास्त शहाणपणा करायला आला असशील ना तर आत्ताच्या आत्ता चालता पड, आमच्या सगळ्यांचं डोसकं आता गरमच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.